नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर काल मी किचनच्यामध्ये कसं राहावं हा व्हिडिओ केला होता, तो बऱ्याच जणांना आवडला. तर त्याच प्रकारचा म्हणजे स्त्रियांनी घरात कसं राहावं किंवा स्त्रियांनी आयुष्यात कसं राहावं, म्हणजे आपल्या पतीचा शुक्र ग्रह मजबूत होतो आणि आपल्याला सुख समाधान शांती लागते, अशा अशा प्रकारचा एक व्हिडिओ मी आज तुमच्याकडं घेऊन आले. तो माझ्या अनुभवाचा आहे म्हणून घेऊन आले की माझा ऐका आता तुम्ही, का आपल्याला आपले पती लक्ष आपल्याकडे लक्ष देत नाहीत, का आपली मुले आपल्या आपलं ऐकत नाहीत, काय सासू सासरे पण आपल्याला नीट बघत नाहीत. मग बघा तुम्ही कुठे चुकत आहात ते. आपण उठलो की लगेच काम करता का? आपण उठून स्वच्छ तोंड धुवून केस विंचरून आवरत जा आणि मग कामे करायला सुरुवात करा. आपण फाटके रंग गेलेले कपडे घरात वापरता का? वापरत असाल तर असं करू नका. घरातील लक्ष्मी ही अस्ताव्यस्त राहिली नाही पाहिजे, तर शुक्र खराब होतो त्यामुळं आणि तिथे लक्ष्मीची स्थिरता राहत नाही, त्या घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. लग्न झाल्यावर बऱ्याच गोष्टी आपल्यावर म्हणजे घरातल्या स्त्रियांवर अवलंबून असतात, तर आपण काही गोष्टीची काळजी घ्या. मी गेले वीस वर्ष झाले पत्रिका बघत आहे. मी माझ्या अनुभवानं अनुभवानं सांगत आहे की कुणाला नावे ठेवायची नाहीत मला, पण माझं कर्तव्य आहे की काही गोष्टी तुम्हाला एक बहीण म्हणून समजावून सांगणं. तुम्ही ताई म्हणता म्हटल्यावर माझ्या मला ज्या गोष्टी माहीत आहेत त्या तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य म्हणून सांगते. आपण उठल्यावर पहिल्यांदा आता मी तुम्हाला सांगते की आपण कशा प्रकारे वागा म्हणजे आपल्याला आपल्या पतीचा शुक्र मजबूत होईल, त्याच्या नोकरीत त्याची उन्नती होईल, त्याच्या व्यवसायात त्याची उन्नती होईल, त्याच्या आरोग्यात त्याची उन्नती होईल आणि आपणही कायम सौभाग्यवती भव राहू. या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण अतिशय महत्त्वाच्या आहेत आपल्या पतीच्या शुक्रग्रहासाठी, हे लक्षात घ्या. आपण उठल्यावर पहिल्यांदा अंथरूण पांघरून घडी घालून ठेवत जा, बेडशीट झटकून टाकत जा, दोन दिवसानं तरी बेडशीट बदलत जा. अडचण झाल्यावर आपल्या चार दिवसाची बेडशीट आपलं पांघरून धुवून टाकत जा. कारणं सांगू नका. आजकाल सगळ्यांच्या घरी मशीन आहे आणि दोन मिनिटाचं काम आहे, त्यामुळे ह्याच्यातनं होणारे मोठे मोठे दोष आपल्यावर लागण्यापेक्षा आपण हे काम छोटंसं आहे ते करत जावा. घरात आहे म्हणून गबाळे राहू नका. कितीही वय झाले तरी मला कोण बघत आहे असं म्हणू नका. आपण आपल्यासाठी कायम नीट राहायचं, आपण आपल्यावर प्रेम करायचं म्हणजे दुसरे आपल्यावर प्रेम करतात, हे लक्षात घ्या.
आपल्याला भले दोन कपडे असू दे, तुमची गरिबी असू दे, पण ते दोन कपडे आपले धुवून स्वच्छ नीटनेटके असले पाहिजेत, फाटके तुटके नसले पाहिजेत. एकतर अशी वेळच आता कोणावर नाही आहे की दोन कपडे आहेत, तो काळ केव्हाच मागं गेला. आजकाल ज्याची त्याची कपाटं गच्च भरलेली असतात, पण ती नुसतीच भरून ठेवलेली असतात आणि घरात कुठं फाटका गाऊन घातलाय, कुठं फाटकी साडी नेसली असं आपण करतो. तर या ज्या माझ्या बहिणी अशा करत आहेत त्यांनी हा प्रकार पहिल्यांदा बंद करा. स्वच्छ व नीटनेटके कपडे घाला, याची काळजी घ्या. म्हणून आता घरात टिपटॉप राहा, लवकर उठत जा. आज बऱ्याच हाऊसवाईफ अशा आहेत की त्या दहा वाजता उठतात. राग येण्याजोगा विषय आहे, पण सत्य आहे. ज्या खर खरंच हाऊसवाईफ आहेत त्या दहा वाजता उठतात आणि अशा घरात लक्ष्मी कधीही टिकत नाही. भले आज तुमची परिस्थिती चांगली असेल, तुम्ही आत्ता म्हणत असाल काय ताई सांगते आम्ही दहा वाजता उठतो पण आम्ही लाखोत खेळतो, पण असं नसतं. काळ बदलतो, लक्ष्मी चंचल असती, तिला नाही आवडलं वातावरण ती निघून जाती. मग आयुष्य आयुष्यभर तुम्हाला ऐश्वर्यात लोळायचं असेल तर आत्ता लवकर उठायला सुरुवात करा. आणि माहीत असेल तुम्हाला की राजाचा रंक व्हायला सुद्धा वेळ लागत नाही, म्हणून सकाळी सूर्य उगवताना म्हणजे सहा वाजता तरी कमीत कमी उठा. पंधरा मिनटं स्वतःला द्या, फ्रेश व्हा, अंथरूण काढा, पंधरा मिनटं व्यायाम करा, नंतर चहा घ्या, ग्रीन टी घ्या किंवा हनी वॉटर घ्या, काहीही घ्या. पण त्याच्यानंतर भक्ती, मी एक तुम्हाला रोज राहायचा हेतू सांगत आहे, ज्याला योग्य वाटते त्यांनी पुढं व्हिडिओ बघा, ज्या माझ्या मैत्रिणींना हे आवडत नाही आहे त्यांनी व्हिडिओ सोडून द्या, पण मी हे सांगायचं काम आहे ते करणार आहे. मग नंतर तुम्ही भक्ती संगीत लावा, भक्ती संगीत ऐका. घरातील सगळ्यांच्या उठल्यावर घरात सगळ्यांना, तुम्ही जर अशा लवकर उठलात तर घरात सगळ्यांना खूप बरं वाटेल, सगळेजण आनंदी मनानं सकाळी सकाळी उठतील आणि आनंदी मनानं भजन कीर्तन काय तुम्ही लावलं असेल ते ऐकतील. नंतर अंगण घर केर स्वच्छ काढा, अंगणात छोटीशी किविना पण रांगोळी काढा. किती छान वाटतं अंगण ते नंतर बघा, तुम्हाला एवढे छान वाटेल ना की माता लक्ष्मीला किती छान वाटेल. जर आपणच केलेल्या स्वच्छतेबद्दल आपल्याला एवढं छान वाटतं तर माता लक्ष्मीला किती छान वाटेल ह्याचा विचार करा. उशिरा उठणे आपलेच नाही तर आपल्या नवऱ्याचे पण भाग्य बिघडवत असते. अशा स्त्रियांच्या नवऱ्याला समाजात मान प्रतिष्ठा मिळत नाही, मुले त्यांची प्रगती करत नाहीत, घरातील आजारपण हटत नाही, म्हणून बदला. नंतर स्वच्छ आंघोळ करा, छानपैकी तयार व्हा, सेंट लावा, एखादं फूल घाला, दारात फुलं असतील तर गजरा घाला आणि थोडं की विना, कणभर की विना भांगात कुंकू नक्की भरा. या प्रकारे वागणाऱ्या स्त्रियांचं सौभाग्य प्राप्त होते असं शास्त्र सांगतं. या अशा स्त्रिया कायमस्वरूपी सौभाग्यवती वर्ण ब्रह्मा विष्णू महेश त्यांना आशीर्वाद देतात, लक्ष्मी माता आशीर्वाद देती अशा वागणाऱ्या स्त्रियांना की तुम्ही कायमस्वरूपी सौभाग्यवती राहाल, तुमचा पती सुरक्षित राहील, तुमची मुले सुरक्षित राहतील म्हणून. नंतर आनंदी मनाने स्वयंपाक करा, नाश्ता तयार करा, सर्वांना आनंदाने खायला द्या, स्वतः पण पोटभर खावा आणि मग किचन स्वच्छ करा. कामवाली असेल तर तिच्याकडनं स्वच्छ करून घ्या, काम स्वच्छ काम करून घ्या. धुणं वेळच्या वेळी धुवा. घरात धुण्याला बाई ठेवत नाही आपण, का तर मशीन आहे म्हणून, आणि त्या मशीनमध्ये तीन तीन दिवस धुणं पडतं, त्या बादलीत तीन तीन दिवस धुणं पडतं. आम्ही अशी बायका बघितलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला जागृत करते. असं करत असाल तर सावध व्हा. वेळच्या वेळी कपडे सुकवा, वेळच्या वेळी कपडे व्यवस्थित ठेवा. कित्येक घरातल्या स्त्रिया दिवसभर घरातच असतात तरीसुद्धा घरभर पसारा असतो. आणि त्या उलट ज्या कामावर जातात त्या स्त्रियांची घरं इतकी पाहण्यासारखी असतात की बास, त्या इतक्या स्वच्छ सुंदर सकाळी सगळं आवरून जातात की संध्याकाळी आल्यावर सुद्धा त्यांना कशाचाही त्रास होत नाही. इतक्या सुंदर घरं ठेवणाऱ्या बायकासुद्धा काम करणाऱ्या बघितल्यात. आणि हाऊसवाईफच्या घरात घाणे घाण पसारा असणाऱ्या सुद्धा हाऊसवाईफ आम्ही पाहिलेल्या आहेत. तर असं वागू नका. असे वागणे आपल्याला आयुष्यावर सुद्धा परिणाम करते. मी कित्येक जणांच्या पत्रिका बघितल्या आहेत की ती लोकं आमच्याकडे येतात आणि विचारत असतात की का नोकरी लागत नाही आहे, का नोकरीसाठी वनवन फिरावं लागतंय, का घरात पैसा पुरत नाही आहे. तर त्या जेंट्सच्या पत्रिकेत एकेकाच्या अक्षरशः राजयोग असतो. आणि नंतर आपण पूर्ण अभ्यास त्यांचा केला, त्यांना बोलतं केलं, त्यांना विचारत राहिले मी की मग त्यांच्या घरातलं रुटीन आपल्याला कळतं. आणि सत्तर ऐंशी टक्के या स्त्रिया या घरातल्या अशा वागत असतात आणि त्यांचं परिणाम त्या पुरुषावर बिचाऱ्यावर होत असतो. त्याला नोकरी मिळत नसती, त्याच्या नोकरीत त्याला मान सन्मान मिळत नसतो, त्याची हिडीक झिडीक होत असती, त्याची दर चार महिन्यांना नोकरी जात असते. आणि भले त्याला सरकारी नोकरी असो पण तो खुश राहू शकत नाही, सुखी राहू शकत नाही, का तर त्या घरातली लक्ष्मी अशी वागत असते. स्त्रियांना स्त्रियांच्या पायात लक्ष्मी असते असे म्हणतात, म्हणून स्त्रियांनी पहिल्या पाय स्वच्छ ठेवले पाहिजेत. पुरुषांनी सुद्धा रात्री झोपताना दोन्ही पाय स्वच्छ धुवून त्याला तेल लावून मग झोपावं. प्रत्येकाच्याच पायात लक्ष्मी असते, पण स्त्रियांच्या पायात जास्त असते. आपण आपले पाय स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. टाचांना भेगा असतील तर त्या वेळच्या वेळी स्वच्छ कराव्यात. नंतर काही आपल्याला त्रास असेल भेगांचा वगैरे तर वेळच्या वेळी औषध पाणी त्याच्यावर घ्यावं. पण ज्याच्या टाचा फाटलेल्या असतात त्याचं नशीब फाटायला वेळ लागत नाही असं शास्त्र सांगतं. म्हणून सगळ्या स्त्रियांनी पाय सुंदर ठेवा, स्वच्छ पाय ठेवा, नेलपेंट लावा, पायातलं घाला, जोडवी घाला आणि पाय एकदम मऊ सुंदर. जेवढे तुमचे हात आणि पाय जेवढे तुमचे सुंदर तेवढं तुमचं आयुष्य सुंदर, हे लक्षात ठेवा. आणि असं रिकामं बसून, दुसरी गोष्ट म्हणजे की आपण रिकामं बसून शेजारच्या चार बायका गोळा करून ही अशी ग ती तशी ग, तिचा नवरा तसा ग, हिचा ही काय स्त्री धर्म आहे हा प्रत्येकजण करतं, पण करू नका. आपणच आपणच तोंड बंद ठेवा म्हणजे पुढच्या बोलणार नाहीत. कारण आपल्याला असे वागणे याने शुक्र खराब होतो व दरिद्र वाढते. आज नाही उद्या भीक लागल्याशिवाय राहत नाही. अशा बायका की बाहेर बसून आपल्या चार आठ जणी एकत्र बसून ह्याला त्याला नावं ठेवत बसलेले असतात, त्या बायकांना अक्षरशः घरात सुद्धा जेवायला नीट मिळत नसतं, अशी त्यांची अवस्था असते. म्हणजे अशी उनी दुनी काढत बसणं, अस्वच्छ वागणं, अस्वच्छ घर ठेवणं यानं एक दिवस भीक लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून वेळेत सुधरा. कुणी चुकत असाल तर ह्या हा बदल करा, चुकत नसाल, असं छानपैकी वागत असाल, छानपैकी घरात राहत असाल तर खूप छान आहे, तुमचं आयुष्य खूप सुखकर होईल. आज जरी तुम्ही दुःखात असाल तरी चार दिवसानं तुम्हाला सुखाचे दिवस नक्की येतील, पण वागणं बदलू नका. आपल्या घरात भांडणे, शिव्या, कायम काही ना काही अडचणी असं येत राहतं असं वागल्यानं. म्हणून आपण कितीही उपाय करा, पत्रिका बघा, तोडगे करा, काही फरक पडत नाही. मग आपण जर या चुका करत असाल तर सुधरा, आजपासून बदला, फरक करा, स्वच्छ राहा, लवकर उठा, घर छान ठेवा, किचन छान ठेवा, तुम्ही पण छान छान राहा, सगळं छान ठेवा. म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्याला कधीही वाईट दिवस पाहावे लागणार नाहीत. कष्टाचे दिवस पाहावे लागतील, कष्ट करून तुम्ही वर जाल, पण जे वाईट दिवस असतात म्हणजे अक्षरशः भिकेचे दिवस जे असतात ते लागत नाहीत. म्हणून प्रत्येक स्त्रीनं हे स्वच्छ आणि सुंदर राहिलं पाहिजे, स्वच्छ आणि सुंदर घर ठेवलं पाहिजे, स्वच्छ आणि सुंदर मनाचे विचार ठेवले पाहिजेत आणि लवकर उठलं पाहिजे. कित्येक स्त्रिया दहाला उठतात आणि दोन वाजता पुन्हा अंथरुणावर असतात. ज्या ऐकत असतील ना त्यांनी आत्ता हसा एक मिनटं की मी हे करते म्हणून आणि आजपासून मी हे करणार नाही म्हणून. तर मला फक्त तुम्हाला आज एवढंच सांगायचं होतं. कसा वाटला माझा व्हिडिओ, कुणाकुणाला राग आला तेही सांगा. मला बघायचं आहे की माझ्या बोलण्याचा कुणाला आज राग आला आणि कुणाला ते खरं पटलं आणि कोण पहिल्यापासूनच असं वागतं, हे सगळं मला सांगा. तुमची बहीण म्हणून माझ्यापाशी हे शेअर करा, मला कमेंट करा छान छान की ताई मी खरंच अशी वागते, मी आजपासून वागणार नाही, ताई मी असं वागत नाही, तुम्ही सांगता तसे मी वागते, त्यामुळं मला उद्या चांगले दिवस येतील ह्याची मला गॅरंटी आहे, असं लिहा.
आणि ज्यांना मोटिवेशन मिळालं असेल, चुका झाल्या असतील, गेलं झालं गेलं आपलं गेलं आयुष्य, पण उद्यापासून ज्या सुधारणार आहेत त्यांनी मला कमेंट करा की ताई आम्ही उद्यापासून लवकर उठू, उद्यापासून आम्ही तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे वागू, मग मी तुम तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. पण आज मला भरपूर कमेंट आल्या पाहिजेत, चांगल्या असो वाईट असो, जे पटलं असेल ना बिनधास्त लिहा, मला राग येत नाही. मी तुम्हाला प्रत्येकाचे उत्तरं देईन, कारण मी हा विषय घेऊन आले म्हणजे तुम्ही माझ्यावर चिडणार आहे मला माहिती आहे. पण जे काही मनात असेल ते आपली ताई समजून स्पष्ट बोला. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.